टेलिग्रामद्वारे तरुणांशी संपर्क साधून विविध वेबसाईटवरील टास्क पूर्ण करण्याचे आमिष दाखवून दोन तरुणांची तब्बल 13,97,900 रुपयांची फसवणूक केल्याचा प्रकार समोर आला आहे. या प्रकरणी विकास रावसाहेब भालेराव, वय 30, राहणार महालक्ष्मी हिवरे, तालुका नेवासा यांनी येथील सायबर पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून अनोळखी व्हॉट्सअप आणि टेलिग्रामधारक व्यक्तीविरोधात फसवणूक माहिती तंत्रज्ञान कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची घटना 30 ऑक्टोबर ते 4 नोव्हेंबर 2023 दरम्यान घडली असून गुन्हा 23 डिसेंबरला दाखल झाला. एका मोबाईल व्हॉट्सअप नंबर आणि टेलिग्राम अकाउंटधारक व्यक्तीने विविध वेबसाईटवरील टास्क पूर्ण केल्यानंतर जास्तीचे कमिशन मिळवून देण्याचे आमिष भालेराव यांना दाखवले. त्या व्यक्तीने भालेराव यांना वेगवेगळ्या बँक खात्यांवर ऑनलाईन पद्धतीने टप्प्याटप्प्याने पैसे भरण्यास सांगितले. मोठे कमिशन मिळेल या आशेपोटी भालेराव आणि त्यांचा मित्र अबेद उस्मान शेख यांनी समोरच्या व्यक्तीवर विश्वास ठेवला आणि HDFC आणि maharashtra बँकेच्या खात्यावरून एकूण 13,97,900 रुपये भरले. मात्र पुढे काहीच झाले नाही आणि त्या व्यक्तीशी संपर्कही बंद झाला. त्यामुळे भालेराव यांनी 23 डिसेंबर रोजी सायबर पोलीस ठाणे गाठले आणि घडलेला प्रकार सायबर पोलिसांना सांगितला. सायबर पोलिसांनी भालेराव यांची फिर्याद नोंदवली असून अनोळखी व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणी अधिक तपास सायबर पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी पोलीस निरीक्षक दिनेश आहेर करत आहेत.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.